नमस्कार मंडळी, Annapurna चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया मस्त असे गरम गरम शेंगुळे. शेंगुळ्या बनवण्यासाठी आपण इथे घेतलेले गव्हाचं पीठ, इथे घेतलेले हरभरा डाळीचं पीठ, बेसन पीठ आणि इथे घेतलेले ज्वारीचं पीठ. आणि इथे आपण तीन चार हिरव्या मिरच्या, लसूण, जिरं आणि कोथिंबीर पेस्ट करून घेतलेली. चला तर आता आपण एक चम्मच ही पेस्ट याच्यामध्ये टाकूया. त्यामध्ये टाकूया आपण ओवा, चवीपुरतं मीठ आणि आपण त्यामध्ये टाकूया थोडंसं जिरं, हळद आणि थोडंसं लाल मिरची पावडर आणि सर्व आपण असं मिक्स करून घेऊया. चला तर आता आपण त्याचा कणिक मळून घेऊया, थोडं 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 पाणी टाकून. हे बघा, घट्टसर गोळा आपला मळून तयार झालेला आहे. आपण त्याला थोडंसं तेल टाकूया त्याच्यावरती आणि एकदा असं हलक्या हलक्या हाताने मळून घेऊया. आणि आता आपण साईडला असं झाकून ठेवूया. हे बघा, आपला कणिक आपण एका बाजूला झाकून ठेवलेला आहे. आपण इथे गॅसवरती एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपण टाकूया तेल आणि तेल गरम करून घेऊया. हे बघा, तेल आपलं तापलेलं आहे, त्यामध्ये आपण टाकूया मोहरी. मोहरी बघा छान फुलली. त्यामध्ये आपण टाकूया जिरं. जी पेस्ट आपण करून घेतलेली हिरवी मिरचीची, ही सुद्धा त्यामध्ये टाकूया आणि मिक्स करूया. त्यामध्ये आपण टाकूया थोडीशी हळद. हळद सुद्धा आपण मिक्स करूया. त्यामध्ये थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकूया आणि ही सुद्धा मिक्स करून घेऊया. हे बघा, सर्व मसाले आपले फ्राय झालेले. त्यामध्ये आपण थोडंसं तिखट पाणी टाकूया. हळद आणि आपली लाल मिरची काश्मीरी पावडर ही सुद्धा मस्त फ्राय झालेली. त्याला आपण मस्त असं तेल सुटू देऊया. बघा, मस्त तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये आपण टाकूया दोन ग्लास पाणी. त्यामध्ये टाकूया आपण चवीपुरतं मीठ आणि त्याला एक उकळी फोडून घेऊया. त्यामध्ये टाकूया आपण फ्रेश अशी कोथिंबीर. आणि आता आपण याला उकळी फुटते तोपर्यंत आता आपण शेंगुळे बनवून घेऊया. हे बघा, कणिकचा इथे आपण एक गोळा घेतलेला आहे. याला आपण थोडंसं गव्हाचं पीठ लावून घेऊया.
आणि त्याला असं आपण चपाती करतो आपण तसं असं लाटून घेऊया. हे बघा, पोळी आपली लाटून तयार झालेली आहे. त्यामध्ये आपण वरतून घालूया थोडंसं तेल आणि तेल असं हाताने पसरून घेऊया. तेल आपण पसरून घेतलेले आहे, त्याला आता आपण असं कट करून घेऊया. हे बघा, आणि असं राऊंड करून घेऊया. हे बघा, आपले शेंगुळा तयार झालेले आहे. एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. हे बघा, किती पटकन पटकन असे शेंगुळे आपले तयार होतात आणि एकदम पातळ असे मस्त शिजायला सुद्धा सोपे जातात. चला तर मग आता आपण एक एक करून सर्व शेंगुळे तयार करून घेऊया. हे बघा, एक एक करून सर्व शेंगुळे आपले तयार झालेले. हे बघा, आपल्या फोडणीला सुद्धा उकळी आलेली, त्यामध्ये आता आपण शेंगुळे टाकूया. हे बघा, एक एक करून सर्व शेंगुळे आपण त्यामध्ये टाकलेले. चला तर आता आपण याला दहा ते पंधरा मिनिटं असंच कमी गॅसवरती शिजवून घेऊया. हे बघा, शेंगुळे आपले शिजून तयार झालेले. चला तर आता आपण गॅस बंद करूया. हे बघा, किती सुंदर असं तेल सुटलेले. चला तर आता आपण एका डिशमध्ये सर्व करूया. चला तर मग तुम्ही सुद्धा या गरमागरम शेंगुळे खायला. बाय.